अहमदपूर तालुक्यातील दगडवाडी येथील माननीय श्री लक्ष्मण दत्तात्रय गुट्टे यांची शिवसेना ओबीसी व्हिजेएनटी सेवा लातूर जिल्हा ग्रामीण कार्याध्यक्ष अहमदपूर उदगीर विधानसभापदी निवड. शिवसेना पक्षप्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेब आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या विचारांचा महाराष्ट्र घडविण्यासाठी व संघटना पक्ष वाढवण्यासाठी, संघटना मजबूत करण्यासाठी शिवसेना पक्षप्रमुख माननीय श्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार तसेच शिवसेना सचिव महाराष्ट्र राज्य माननीय संजयजी मोरे साहेब यांच्या सूचनेनुसार माननीय बाळासाहेब किसवे प्रदेशाध्यक्ष ओबीसी व्हिजेएनटी सेना महाराष्ट्र राज्य यांच्या हस्ते तसेच शिवसेना संपर्क प्रमुख ॲडव्होकेट श्रीनिवासजी क्षीरसागर साहेब व शिवसेना जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट ब्रह्माजी केंद्रे साहेब यांच्या सहकार्यातून माननीय श्री लक्ष्मण दत्तात्रय गुट्टे यांची शिवसेना ओबीसी व्हिजेएनटी सेना लातूर जिल्हा ग्रामीण कार्याध्यक्ष अहमदपूर उदगीर विधानसभा पदी निवड झाल्याबद्दल आपले बाळासाहेब किसवे प्रदेशाध्यक्ष ओबीसी व्हिजेएनटी सेना, ब्रह्माजी केंद्रे जिल्हाप्रमुख लातूर ग्रामीण, पंकज कोदरे ओबीसी व्हिजेएनटी सेना जिल्हाध्यक्ष पुणे, कमलाकर दाने ओबीसी व्हिजेएनटी सेना जिल्हाध्यक्ष धाराशिव, सुयश खर्चे ओबीसी व्हिजेएनटी सेना जिल्हाध्यक्ष सोलापूर, गणेश पांचाळ शिवसेना उपजिल्हा प्रमुख श्याम मुंढे, विनोद शिंदे इत्यादी उपस्थित होते. मनपूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन व पुढील वाटचालीस शुभेच्छा. शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या विचारांचा महाराष्ट्र घडविण्यासाठी व पक्ष संघटना वाढीसाठी व संघटना मजबूत करण्यासाठी शिवसेना पक्षप्रमुख माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार तसेच शिवसेना सचिव महाराष्ट्र राज्य माननीय संजयजी मोरे साहेब यांच्या सूचनेनुसार माननीय बाळासाहेब किसवे प्रदेशाध्यक्ष ओबीसी व्हिजेएनटी सेना महाराष्ट्र राज्य यांच्या हस्ते तसेच शिवसेना संपर्क प्रमुख ॲडव्होकेट ब्रह्माजी केंद्रे साहेब यांच्या सहकार्यातून आज रोजी बाळासाहेब भवन इथं माझे ओबीसी व्हिजेएनटी सेना लातूर जिल्हा ग्रामीण जिल्हा कार्याध्यक्षपदी निवड केल्याबद्दल खूप खूप आभारी आहे. पक्षश्रेष्ठींनी माझ्यावर जी विश्वासानं जबाबदारी दिली आहे त्या संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न मी पुढील काळात करेन. यासाठी मला सर्वांच्या आशीर्वादाचे व सहकार्याची आवश्यकता आहे आणि ते सहकार्य तुम्ही कराल याची मला संपूर्ण जनतेकडून सहकार्य होईल याची पूर्ण खात्री आहे, असं GM Marathi news channel Latur यांच्याशी बोलताना शिवसेना ओबीसी व्हिजेएनटी लक्ष्मण दत्तात्रय गुट्टे, लातूर जिल्हा ग्रामीण कार्याध्यक्ष अहमदपूर उदगीर विधानसभा यांनी बोलताना सांगितले.